खरोखर गगनबावड्याचा रस्ता यापुढे भविष्यात वाघ साहेबांच्या, तहसीलदार साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही या ठिकाणी हे आंदोलन थांबवलेलं आहे. आपल्याला विनंती आहे की गगनबावड्याचा रस्ता एक चांगल्या पद्धतीचा रस्ता भविष्यातला व्हायला पाहिजे. या ठिकाणी वेळोवेळी पडणारे खड्डे देखील आपण भरायला पाहिजे. अन्यथा साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही थांबवलं, आंदोलन मागे घेतलं, पण भविष्यात फार मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल अशा पद्धतीची आपल्याला सूचना देखील या ठिकाणी आम्ही देतोय. आणि खरोखर जी या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी, तालुकावासी मंडळी आम्ही जमलेलो आहोत. खरोखर तुम्ही आज या ठिकाणी रस्त्याचं या आंदोलनाच्या भूमिकेतनं रस्त्याचं काम चालू केलं त्याबद्दल देखील तुम्हाला धन्यवाद देतो. कारण रस्त्यातले खड्डे जे आहेत ते फार मोठे खड्डे आहेत, कारण एक एक खड्डा जीव घेणारा खड्डा या ठिकाणी झालेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आम्ही आंदोलन करणार नाही, लोकांना त्रास देणार नाही किंवा सणासुदीचा दिवस आहे, फक्त आपण गगनबावड्याकडे आणि गगनबावडा तालुक्याच्या पूर्ण आसगावपासून ते सांगशीपर्यंतचा रस्ता आपण चांगल्या पद्धतीचा करावा अशा पद्धतीची या आंदोलनाच्या माध्यमातून सूचना देतोय.